राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त गोमाता मंदिर केम चे संस्थापक अध्यक्ष श्री परमेश्वर दत्तात्रय तळेकर यांनी चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धा आयोजित केली होती. त्या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेतील बहुतांश विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि या सर्व विद्यार्थ्यांनी आणि आपल्या जिल्हा परिषद शाळा केम यांनी सहभाग केम यांच्या व्यक्ती वतीनं आपल्या शाळेला सन्मानचिन्ह देण्यात येत आहे. तर ते सन्मानचिन्ह गोमाता मंदिर केमचे अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष परमेश्वर तळेकर यांनी आपल्या शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री अण्णासाहेब तळेकर आणि आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मंदाकिनी तळेकर यांना प्रदान करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
हा. हा, घेतला.
इयत्ता तिसरी चौथी या गटामध्ये चित्रकला स्पर्धेत संहिता सरापुरे हिनं द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. तिचंही आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया, अभिनंदन करूया. तिला आपण आता प्रदान केलेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. आणि द्वितीय क्रमांक संहिता सरापुरे तिला आपण प्रमाणपत्र, मानचिन्ह आणि बक्षीस रक्कम रुपये साडे सातशे एकावन्न रुपये आत्ताच आपण तिला प्रदान केलेली आहे. पुन्हा एकदा तिचं अभिनंदन आहे. त्याला सुद्धा प्रमाणपत्र, मानचिन्ह आणि बक्षीस रक्कम पाचशे बक्षीस रक्कम किती आहे? पाचशे एकावन्न रुपये हे प्रदान करण्यात येत आहे. जोरदार टाळ्या वाजवून सर्वांचं स्वागत करा.
हा, कंटिन्यूच आहे ती व्हिडिओ.
मॅडम जाते. हा,
मॅडम.
करा.
चित्रकला स्पर्धा लहान गट इयत्ता पहिली दुसरी ज्ञानेश्वरी मस्तूर हिने तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. तिला प्रमाणपत्र, मानचिन्ह आणि बक्षीस रक्कम रुपये पाचशे एकावन्न रुपये अध्यक्षांच्या हस्ते त्यांच्या वर्ग शिक्षिका माने मॅडम यांना प्रदान करण्यात येत आहे.
झालं.
टाळ्या वाजवा जरा जोरात. आणि या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेच्या बहुतांश विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता. सहभाग घेतल्याबद्दल त्यांना देखील प्रमाणपत्र देण्यात येत आहे. आणा इकडं एक एक बोलवून घेऊ देऊ आपण सगळ्यांना. येऊ द्या, ते जसं असेल तसं येऊ द्या. या युगामध्ये
गुडघ्यावर हात.
देशी गायी सांभाळणं, त्यांचं पालन पोषण करणं हे खूप मोठं काम आहे. आणि ते काम गोमाता मंदिर केम चे संस्थापक अध्यक्ष श्री परमेश्वर दत्तात्रय तळेकर हे मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने पार पाडत आहेत, कार्य करत आहेत. त्यांनी राजमाता जिजाऊ मासाहेब आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आपल्या लहान मुलांना प्रोत्साहन मिळावं यासाठी त्यांनी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा याचं आयोजन केलेलं होतं. आणि स्पर्धेचे विषय होते चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि विषय होता देशी गाई. आणि देशी गाईचं महत्व काय आहे हे त्यांच्या गोमाता मंदिराला भेट दिल्यावर आपल्याला नक्कीच कळणार आहे. तर त्यांनी या स्पर्धा आयोजित करून आपल्याला सहभागी होण्याचा त्यांनी चान्स दिलेला आहे आणि त्यानिमित्तानं आपल्याला देखील देशी गायींचं महत्त्व कळलेलं आहे. तर यानिमित्त त्यांचा सत्कार आपल्या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अण्णासाहेब तळेकर आणि ज्येष्ठ शिक्षक श्री तुकाराम तळेकर सर यांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
ए ड्रायव्हर हे संहिता इकडे तू बस हे. हो या की माने मॅडम.
धन्यवाद.